नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. काव्यरसरंजनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. श्री हनुमान स्तुती या अंतर्गत एक भाग पूर्ण झालेला आहे. आज दुसरा भाग सुरू होत आहे. आपण कालच्या भागामध्ये पाहिलं होतं की आपल्या बालकाच्या चुकीपोटी अंजनी मातेनी क्षमायाचना केली आणि ऋषींनी उशाप दिला होता. आता मग पुढे काय झालं ते पाहू. पुढे सीतामाईला शोधण्यासाठी लंकेत समुद्र पार करून कोण जाऊ शकेल असा रामाच्या वानरसेनेसमोर प्रश्न उभा ठाकला. एवढा बलवान फक्त म्हणजे एकच व्यक्ती आणि ती व्यक्ती म्हणजे हनुमंत. पण शापामुळे त्यांना आपल्या शक्तीचा विसर पडला होता. जांबुवंत, अंगद, नल, नील असे सगळे तिथे होते, पण अशी अचाट अफाट शक्ती फक्त हनुमंतांकडे आहे हे जांबुवंत ओळखून होते. जांबुवंत म्हणजे ब्रह्मदेवाचे पुत्र. विष्णूंच्या नाभीतून कमळ आले, तिथे ब्रह्मदेव आहेत. जांबुवंतांनी हनुमंताच्या नाभी प्रदेशातील मणिपूर चक्र जागृत केलं आणि त्यांना ज्या शक्तीचं विस्मरण झालं होतं त्याची आठवण त्यांनी जागृत केली. आणि त्यांनी त्यानंतर म्हणजे जे काय झालं ते एकदम आश्चर्यचकितच होणारं होतं की हनुमंतांना स्मरण झालं आपल्या शक्तीचं आणि तत्क्षणी त्यांनी जे उड्डाण केलं ते थेट लंकेतच पाऊल ठेवलं. आणि मग पुढे अशी अनेक विराट कार्य हनुमंतांच्या हातून पार पडली. कशी ते आपण आता पुढील भागामध्ये पाहणारच आहोत. सर्व शक्ती एकवटुनी पुच्छ मुरडिले, लंघुनिया सागरास काय पाहिले. सीतेने त्यासी सिंदूर रेखिला, सर्वांगा चर्चुनी तो भक्त तोषला. शनिदेवास कैद मुक्त करुनी, शनिदेवास कैद मुक्त करुनी, भुभुक्कार केला लंकेस जाळुनी. म्हणजे त्या क्षणी, ज्या क्षणी त्यांना स्मरण आलं आपल्या शक्तीचं, त्या क्षणी हनुमंतांनी सर्व शक्ती एकवटून काय केलं तर पुच्छते मुरडिले माथा. हे वर्णन आपण नेहमी मारुती स्तोत्रामध्ये वाचतो आणि डोळ्यापुढे ते चित्र आपल्या बरोबर उभं राहतं की पुच्छते मुरडिले माथा, अशा प्रकाराने लंकेकडे उड्डाण केलं सर्व शक्तीनिशी.
रावणाच्या दरबारात गेल्यानंतर आपल्या शेपटीच्या वेढ्यावर उंच आसनावर बसून त्यांनी शत्रूसमोर रामनामाचे गोडवे गायले. ते उच्च प्रतीचं कीर्तन त्यांनी नाचून गाऊन उड्या मारून, आणि ते सुद्धा कुठे केलं तर शत्रूच्या दरबारात केलं. बोधकौशिक ऋषी हनुमंतांचा बुद्धिमतां वरिष्ठम असा गौरव करतात. तितकेच श्रेष्ठत्व रामाचा दास म्हणूनही आहे त्यांचं. ही दास्यभक्ती इतकी पराकोटीची होती की लंकेत सीतामाईची भेट झाल्यावर त्याची प्रचिती आली. सीतामाईंनी हनुमंतांना सिंदूर तिलक लावला. भेट झाली, ओळख पटली, सिंदूर तिलक लावला आणि सांगितलं, हा श्रीरामांना फार आवडेल. असं सांगितल्यानंतर लगेच हनुमंतांनी विचार केला की सिंदूर तिलक जर एवढा आवडणार असेल तर मी माझ्या संपूर्ण शरीराला सिंदूर लावून घेतो. आणि केलं पण लगेच त्यांनी तसं. आजही मारुतीची मूर्ती सिंदूर चर्चित असलेली आपण पाहतो. पुढे त्यांनी शनिदेवांना रावणाच्या कैदेतून मुक्त केलं. म्हणजे रावणाची ताकद अशी वाढलेली होती की शनिदेवांना सुद्धा त्यांनी कैदेमध्ये ठेवलेलं होतं. आणि लंका दहनाला सुरुवात केली हनुमंतांनी. म्हणजे आधी शनिदेवांची सुटका केली, नंतर लंका दहन सुरू झालं. पण ती सोन्याची लंका ती जळण्याऐवजी उजळून निघाली. त्यावेळी शनिदेवांनी हनुमंतांना मदत केली. शनिदेवांची दृष्टी लंकेच्या जळणाऱ्या भिंतींवर पडल्याबरोबर लंका काळवंडली, जळून गेली. हनुमंतांना आनंद झाला. शनिदेवांना काय हवे असे ते विचारू लागले. तेव्हा शनिदेवांनी मला पूजेत स्थान मिळू दे असं वरदान मागून घेतलं. आणि तेव्हापासून मारुती रायाला जेव्हा तेल घातलं जातं तेव्हा त्यात काळे तीळ किंवा काळे उडीद वाहिले जातात. तो शनिदेवांचा भाग, हिस्सा असतो. शक्ती भक्ती बुद्धीमध्ये श्रेष्ठ न अन्य, कपिकुळास वायुपुत्र करती धन्य. प्रभुशिवाय शक्ती ती शून्य हो जगी, निष्काम शुद्ध भक्ती धन्य हो जगी.
मारुतीरायाची भक्ती दिव्यती किती, मारुतीरायाची भक्ती दिव्यती किती, साथीदार भवसागर पार करीती. केवढी दिव्य ती शक्ती. शक्ती, भक्ती, बुद्धी या कशातही हनुमंतांशी कुणीही बरोबरी करू शकत नाही. त्यांच्या भक्तीने केवळ ते एकटेच भवसागर तरून गेले नाहीत, तर त्यांच्या समवेत असलेल्या संपूर्ण वानरकुळाचा उद्धार झाला. अंगात नुसती अतुलनीय पराकोटीची शक्ती असून चालत नाही, तर त्याला अनन्यसाधारण भक्तीचा पाया पाहिजे. मारुती रायांची भक्ती अशी दिव्य स्वरूपाची होती. हनुमंतांच्या भक्तीला श्रीरामांच्या आशीर्वादाचं पाठबळ होतं, कारण ती भक्ती निष्काम भक्ती होती. त्यामध्ये कुठल्याही स्वार्थाचा लवलेश नव्हता. त्या भक्तीने हनुमंतांनी कपिकुळाला धन्य केलं. सुग्रीव बिभीषणास राज्य ते दिले, श्री इच्छा म्हणून कटिबद्ध राहिले. या समश्रीरामाचे दूत शोभले, वायुपुत्र नाम जगी धन्य जाहले. लक्ष्मणास तत्पर संजीवक जाहला, लक्ष्मणास तत्पर संजीवक जाहला, सद्रक्षणार्थ जगी तुम्ही उतरला. किती थोर कार्य झालं. हनुमंतांच्या हातून अशी अनेक विराट कार्य झाली. श्रीरामांनी सुग्रीवाला राज्य मिळवून दिलं. त्यावेळी आधीपासूनच सुग्रीवाला त्यांनी मदतीचा हात दिला. हनुमंतांनी लंकेत सर्वप्रथम गेल्यावर बिभीषणाची भेट घेऊन त्याला श्रीरामांचे म्हणजे त्याच्या आराध्य देवतेचे दर्शन घडवण्याचं म्हणजे मोठंच काम केलं. कारण बिभीषणाची अतिशय ओढ होती श्रीरामांच्या प्रती. आता शत्रुपक्षातील महत्त्वाच्या व्यक्तीला अशा प्रकारे त्यांच्या गोटात जाऊन आपलेसे करणे हे काम धूर्तपणाचे होते. अर्थातच दोघांच्याही रामभक्तीमुळे ते सुलभ झाले. पण येथे हनुमंतांचे स्थान आपल्या लक्षात येते. ते श्रीरामांचे दूत म्हणून खरोखर शोभले. पुढे युद्धप्रसंगी मेघनादाने शक्तिप्रयोग केल्यामुळे मूर्छित झालेल्या लक्ष्मणासाठी वीर हनुमंत संजीवनी आणू शकले. इथेही त्यांच्या शक्ती, भक्ती, बुद्धी या सगळ्याचा प्रत्यय आला.
त्यांना नेमकी संजीवनी वनस्पती कोणती ते कुठे माहिती होतं. मग काही कळेना काय करावं. मग सगळं बळ एकवटून तो पर्वतच लंकेकडे त्यांनी नेला. म्हणजे आधी उत्तरेकडे कोटीच्या कोटी उड्डाणं घेतली आणि मग नंतर तो पर्वत उपटून उचलून लंकेकडे झेप घेतली. अशा प्रकारे या वायुपुत्राने कपिकुळाचे नाव धन्य केले. अशा कितीतरी सिद्धी त्यांना प्राप्त होत्या हे या सगळ्या कथांवरून आपल्या लक्षात येतं. हराने श्रीहरीची करण्यास सेवा, रुजविली ती दास्य भक्ती जिंकून देवा. परमार्थातील दास्य अंगीकारले, सांडून तो अहंकार नम्र जाहले. चिरंजीव या जगात जागृत फार, चिरंजीव या जगात जागृत फार, रुद्राचे अकरावे ते अवतार. भक्तीचे नवविध प्रकार सांगितले आहेत. त्यातले स्मरण ते सतत करत असत. भरताच्या प्रथम भेटीसमयी भरताने हनुमंतांना राम नाम स्मरणावरूनच रामभक्त म्हणून ओळखले होते. त्यांच्या दास्यभक्तीबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. त्यात नम्रभाव इतका की अंगी असलेली प्रचंड शक्ती, बुद्धी, भक्ती सर्व काही श्रीरामांच्या चरणी वाहिलेली. श्रीरामांच्या चित्रात मंदिरात हनुमंत नेहमी रामासमोर लीन मुद्रेनी दोन्ही हात जोडलेले, खाली पायाशी तत्पर मुद्रेत बसलेले असे दिसतात. अहंकार पूर्णपणे सोडलेला. ते सप्तचिरंजीवांपैकी एक आहेत. ते रुद्राचे 11वे अवतारही आहेत. त्यांची दास्यभक्ती समजून घेण्यासाठी परमार्थ समजून घेतला पाहिजे. ते श्री शंकरांनी भगवान विष्णूंच्यासाठी म्हणजे हनुमंतांनी श्रीरामांसाठी केलं. अधर्मपातला भुलोकी असुर मातले, धर्मनीती सदाचार पारलोपले. भक्तांच्या पाठीशी हनुमंत राहती, रुद्रासम रुईमाला त्यास भावती. शिव उमेस सांगताती नाम हे भले, शिव उमेस सांगताती नाम हे भले, सहस्रनाम तुल्य राम नाम चांगले, सहस्रनाम तुल्य राम नाम चांगले.
म्हणजे त्रेतायुगात असुरांनी थैमान घातलेलं होतं तेव्हा श्रीरामांना त्यांच्या कार्यात अनन्यसाधारण मदत हनुमंतांनी केली. श्रीराम त्यांना बंधुसमान मानत असत. कलियुगातील ते एक जागृत दैवत आहेत. सप्तचिरंजीवांपैकी तर ते आहेतच. भगवान शंकरांचे ते 11वे रुद्र अवतार आहेत. म्हणूनच त्यांना रुईमाला आवडीच्या आहेत. या अवतारात श्रीरामांची सेवा करण्यासाठी त्यांनी वानरराज केसरी आणि राणी अंजनी यांचे पुत्र म्हणून अवतार घेतला आहे. आपण पाहिलं, कलियुगात समर्थ रामदास स्वामींनी बलोपासना दैवत म्हणून श्री हनुमंत मारुतीची तपश्चर्या केली. तपश्चर्यांती त्यांना वज्र हनुमानान मारुती रायाचे जे दर्शन झाले ते रूप मारुती स्तोत्रात आपल्यासमोर साकार होते. आणि तसेच दर्शन संत कवी श्रेष्ठ श्री तुलसीदासजी यांनाही झालेलं आपण वाचतो. श्री रामरक्षा स्तोत्रात बुधकौशिक ऋषी आपल्याला सांगतात की श्रीरामांपर्यंत जायचे असेल तर हनुमंतांचे स्मरण हे किलकासारखे आहे. म्हणजे खजिन्याची किल्ली आपल्या हाती दिली आहे. श्रीरामचंद्रांची प्राप्ती व्हावी म्हणून आधी श्री हनुमंतांचे स्मरण करूया. बोला सियावर श्री रामचंद्र की जय, पवनपुत्र श्री हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. जर आपल्याला हे दोन्ही भाग आवडले असतील तर कृपया लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपला अभिप्राय जरूर जरूर कळवा. धन्यवाद. आदिनाथने केलेल्या उत्तम व्हिडिओ एडिटिंगसाठी त्याचं पुन्हा एकदा खास कौतुक. धन्यवाद.